छोटा हत्ती व स्कुटीच्या भीषण अपघातात महाविद्यालयीन युवक युवती ठार. औंध पुसेसावळी रस्त्यावर त्रिमली नजीक झाला भीषण अपघात. छोटा हत्ती चालकावर गुन्हा दाखल. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार घाटमाथ्यानजीक दुपारी 2च्या सुमारास पुसेसावळीकडून घाटमाथ्याकडे निघालेला छोटा हत्ती व घाटमाथ्याकडून पुसेसावळी कडेगावकडे निघालेल्या स्कूटी यांची जोरदार धडक झाली. या भीषण धडकेत स्कूटीवरील सानिया भोसले राहणार खोतवाडी व निखिल तिकुटे राहणार माळशिरस यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी छोटा हत्ती चालक सतीश भगत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघाताची नोंद औंध पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक धोंडीराम वाळवेकर करत आहेत. अपघातात ठार झालेले तरुण आणि तरुणी कडेगाव येथील महाविद्यालयात शिक्षण घेत असल्याचे समजते. या घटनेने त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.